नमस्कार मित्रांनो, स्वामींची मूर्ती घरात किंवा देवघरात ठेवणार असाल तर आधी हे नियम जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. अनेक स्वामी भक्तांच्या घरात स्वामींची शोभेची किंवा पूजेची मूर्ती ठेवलेली दिसते. अशी फोटो फ्रेम वा मूर्ती घरात आणताना आवश्यक नियम हे पाळायलाच हवेत. स्वामी समर्थ यांची मूर्ती अतिशय प्रेरणादायी आहे. ती घरात ठेवल्याने अत्यंत सकारात्मक लहरी अनुभवास येतात. मात्र इतर शोभेच्या वस्तूंप्रमाणे ती घरात न ठेवता तिची आदरपूर्वक प्राणप्रतिष्ठा करावी आणि मगच ठेवावी. मग भले ती भेट म्हणून मिळालेली असो किंवा विकत आणलेली असो, त्या मूर्तीची योग्य प्रकारे पूजा होणे हे आवश्यक असते. स्वामींचा सहवास मिळावा म्हणून स्वामी समर्थांची मूर्ती घरी विकत आणली तर तिची घरात किंवा देवघरात प्राणप्रतिष्ठा कशी करावी हे जाणून घ्या. स्वामींची मूर्ती प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे अधिक सचेतन होते आणि ती मूर्ती शोभेची न राहता तिला देवत्व प्राप्त होते. स्वामींची मूर्ती शक्यतो देवघरात स्थापन करावी. मात्र जागेचा अभाव असेल तर घरातील अशी जागा निवडा की जिथे आपल्याला कायम पावित्र्य राखता येईल अशी जागा निवडावी. स्वामींची मूर्ती भेट मिळाली असेल तर उत्तम, विकत घ्यायची झाल्यास स्वामी केंद्रातून तथा मठातून घ्यावी. मूर्ती स्थापनेसाठी चतुर्थी, एकादशी, पौर्णिमा अशा तिथी किंवा गुरुपौर्णिमा, दत्त जयंती असे दिवस निवडावेत. गुरुपुष्यामृत योगावर मूर्ती स्थापना करणेही योग्य ठरते. जवळपास यापैकी कोणता शुभ मुहूर्त नसेल तर कोणत्याही गुरुवारी मूर्ती स्थापना करण्यास काहीच हरकत नाही. स्वामींची मूर्ती स्थापना घरच्या घरी देखील करता येते, परंतु पुरोहितांना बोलावून मंत्रोच्चारण करत पूजाविधी करत प्राणप्रतिष्ठा केल्यास घरातील नकारात्मकता नष्ट होते. गुरुजी मिळत नसल्यास तामणात मूर्ती घेऊन पळीपळीने स्वामींच्या मूर्तीवर दूध व पाण्याने अभिषेक करत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा आणि जेव्हा गुरुजी उपलब्ध होतील तेव्हा प्राणप्रतिष्ठा करावी. ज्या दिवशी स्वामींच्या मूर्तीची घरात प्राणप्रतिष्ठा कराल तेव्हा स्वामींसाठी गोड पदार्थांचा नैवेद्य बनवायला विसरू नका. स्वामींसाठी केलेल्या प्रसादाचे वाटप चार घरामध्ये अवश्य करावे. रोज सकाळ संध्याकाळ स्वामींच्या मूर्तीसमोर दिवा, अगरबत्ती ओवाळावी, दिवा लावावा आणि स्वामींना नैवेद्य दाखवावा. नैवेद्य पंचपक्वानांचाच असावा असे काही नाही, तर साधा गोड दुधाचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल आणि स्वामींची प्रार्थना आरती करावी. यामुळे आपल्या घरामध्ये चैतन्य राहील. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.